एक स्वप्न होतं की माझ्या या बीड जिल्ह्यातील डोंगरदऱ्यामध्ये राहणारा हा जो माझा समाज आहे आणि या समाजाच्या मुलाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, त्यांना व्यासपीठ मिळालं पाहिजे, म्हणून या ठिकाणी आमच्या सरस्वती विद्यालयाच्या परिवारातील सर्व शिक्षक वृंदांनी तसेच आमचे महाविद्यालयाचे प्राचार्य पर्यवेक्षक सर यांनी एक अतिशय सुंदर या ठिकाणी देखणा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व या ठिकाणी विद्यार्थ्यांना तसेच या तेलगाव नगरीतील माझ्या प्रेक्षकांना एक विनंती आहे की जे तुमचेच विद्यार्थी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी डान्स करत आहेत, कुणी नक्कल घेऊन येणार आहे, तर या विद्यार्थ्याचं कौतुक तुम्हाला सर्वांना करायचं आहे. आणि या ठिकाणी आम्ही पहिला, दुसरा, तिसरा हा नंबर काढणार आहे, ते बी तुमच्यातून नंबर काढणार आहेत. म्हणून तुम्हाला काळजीपूर्वक प्रत्येक गाणं हे अतिशय चांगल्या पद्धतीनं पाहायचंय. पाहत असताना एखादा आवडल्यानंतर टाळीची बी साथ द्यायचे. जर एखाद्या मुलाला जर गाणं इथं आवडलं आणि पब्लिकमध्ये जर डान्स करायचा असेल तर शांततेत, नाही तर धिंगाणा करायचं नाही, गोंधळ करायचं नाही, जागेवर डान्स नाही केला तरी चालतंय, मनातल्या मनात डान्स करायचा. तर ही एक सूचना आहे सर्वांना. या ठिकाणी वासुदेवाचं या ठिकाणी गाणं घेऊन येत आहे. तत्पूर्वी या ठिकाणी मी एक कीर्तन काय असतं, आपल्या महाराष्ट्राला लाभलेली एक देणगी आहे आणि हा महाराज या ठिकाणी आमच्याच विद्यालयातील वर्ग काय बोल एक वासुदेवाचं गीत घेऊन येते आमचा इयत्ता दहावीचा विद्यार्थी संजय लगड. त्यासाठी जोरदार टाळ्या. टाळ्याची आवश्यकता आहे. टाळ्यामुळे तो तुझ्या मागे थांबलाय. वासुदेवला असल्या टाळ्या आवडत नाहीत. वा-